तर ही एक कथा मी वाचलेली आहे, जी मला खूप आवडते. ती मला का आवडते हे तुम्हाला ऐकल्यानंतर कळेल. बोधप्रद कथा आहे, कथा वैचारिक. तर काय झालं, एका घरामध्ये आई आणि तरुण मुलगा दोघंच राहत होते. त्या मुलाचे वडील गेले होते, म्हणजे हिचा नवरा गेला होता, ही विधवा होती आणि एकच मुलगा तेवढा. गरीब परिस्थिती, पैसा नाही, काही नाही, खायला मिळेना. मग त्या मुलानं आता काय करणार, त्याला चोरीचा मोह झाला, चोरी करण्याचा. एका ठिकाणी त्यानं चोरी केली आणि काय 4-5 हजार रुपये सापडले असेल, तो घेऊन तो घरी आला आणि आईला दाखवले. आईनं विचारलं, काय रे, कुठून आणलेस पैसे? तर त्यानं भीत भीत सांगितलं, आई मी चोरी केली. तर आईला ते ऐकून बरं वाटलं. तिनं मुलाला शाबासकी दिली, बरे बेटा, आपलं काहीतरी उपजीविकेचं साधन पाहिजे. आता आईनं अशी प्रेरणा दिल्यानंतर मुलाचा जोर आणखी वाढला. तो दररोज चोऱ्या करायला लागला. 5,000, 10,000, 25,000, 20,000, 40,000 असे मोठ्या मोठ्या रकमा तो चोरू लागला लोकांच्या आणि सराईत चोर झाला तो एक. आता वडील नाहीत, काही नाही, आईला उपजीविकेचं साधन आपल्याशिवाय कोण आहे हे त्याला कळालं आणि आईनं तर प्रोत्साहन दिलं. तर असं करीत बरेच दिवस हे चाललं दोघा दोघा मायलोकाचं. मात्र एक दिवस मात्र जे व्हायचं तेच झालं. पोलिसांनी त्या तरुणाला रेड हँड पकडलं एका ठिकाणी चोरी करताना आणि त्याला बेड्या घातल्या आणि जेलमध्ये नेऊ लागले पोलीस त्या तरुणाला. तर तो मुलगा त्या पोलिसांना म्हणाला, सर फक्त एक मिनिट, जेलमध्ये जाण्यापूर्वी मला माझ्या आईला भेटायचं आहे आणि एक मिनिट फक्त मी तिला बोलणार आहे, फक्त एक मिनिट, कृपा करून. तर पोलिसांनी विचार केला, ठीक आहे, जा म्हणले. त्यांनी त्याच्या हातातल्या बेड्या काढल्या, दोन्हीकडं दोन पोलीस उभा टाकले, त्याला धरलं, आता सोडता येत नाही. बेड्या काढल्या आणि तिथे गेल्यानंतर त्याला धरून आणलं. बेड्या हातात होत्या पोलिसांच्या. तर त्यानं घरी गेला आई, तर त्याला पाहिलं की आई बाहेर आली आणि पाहिलं तर काय, आपल्या मुलाला पोलिसांनी धरले, पोलिसांच्या हातात बेड्या आहेत, ते त्या मुलाला बेड्या घालायला लागलेत. हे पाहिल्यावर तिला थोडंसं, आता आईच ती, तर तो मुलगा आईच्या जवळ गेला आणि त्यानं काय केलं, आईला एक जोरदार चापट मारली तिच्या गालात. त्याच्या हाताचे पाची बोटं त्याच्या आईच्या गालावर उमटले. अगदी जोरदार चापट मारली, फाडकन मुस्काडीत मारली तिच्या. आणि तो आईला म्हणाला, आई, अशी चापट जर माझ्या पहिल्या चोरीच्या वेळेला तू मला मारली असतीस तर आज माझी अशी अवस्था झाली नसती. मी पुन्हा गुन्हेगार झालो आई, पण खरी गुन्हेगार तू आहेस. तू मला गुन्हेगार केलंस. चोरीला परावृत्त, चोरीला म्हणजे प्रोत्साहन दिलंस मला. चोरी करणं हा वाईट आहे प्रकार, पण तू मला प्रोत्साहन दिल्यामुळं माझा उल्हास वाढला. आपण दोघंही पैशाच्या ह्याच्यात म्हणजे वाहवत गेलो आणि आज माझ्यावर काय वेळ आली बघ. ह्याला कारणीभूत तू आहेस आई, तू आहेस. मुलावर चांगले संस्कार करायला पाहिजेत, ते तू माझ्यावर केले नाहीस. असं म्हणून तो मुलगा पोलिसांच्या बरोबर जेलमध्ये गेला आणि आई पाहत राहील त्याच्याकडे. तर ह्या गोष्टीचं तात्पर्य काय की आपल्यावर कशीही परिस्थिती असो, मुलांवर चांगले संस्कार व्हावेत, नाहीतर एक दिवस.